नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. आनंदी. सकाळच्या लगबगीत आलेला फोन आनंदीने उचलला. बोल ग वैशू, काय झालं? वैशू म्हणाली, अगं मिहीरचा अपघात झालाय, गंभीर आहे तो. डॉक्टरने त्याला 24 तासाची मुदत दिली आहे. तिला धक्काच बसला. ती मटकन खाली बसली. मुलगा म्हणाला, आई काय झालंय, चक्कर येते का तुला? ती म्हणाली, हो. मुलाने आणून दिलेलं पाणी प्यायली आणि निघाली. आनंदी नावाप्रमाणे सुंदर, वय 38 वर्ष. तिला एक 13-14 वर्षाचा मुलगा, पण जणू वयासोबत तिचं सौंदर्यही वाढून लागलं होतं. ती शाळेत निघाली होती. तिच्या लग्नातली मिहीरची पहिली भेट आठवली. उंच, गोरापान, देखणा. आनंदीची मोहिनीच पडली होती त्याला. सारखं तिच्या मागं मागं फिरत होता आणि ती त्याचा राग करत होती. खूप प्रयत्न करून शेवटी त्याने तिला गाठलंच. तो एक दिवस कॉलेजसमोर हजर. तिने पाहून न पाहिल्यासारखं केलं तर जवळ येऊन म्हणाला, आनंदी एक मिनिटं प्लीज. ती थांबली. तो म्हणाला, आनंदी तू आवडतेस खूप, माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर, मला लग्न करायचं आहे तुझ्याशी. ती शांतपणे त्याला म्हणाली, मिहीर मला असल्या फंद्यात पडायचं नाही, तू माझा नाद सोड. ती निघून गेली. हा मोठ्याने म्हणाला, मी वाट पाहीन तुझी. ती दुर्लक्ष करे. त्याची दिवाणगी वाढत चालली होती. एक दिवस एक छोटा मुलगा तिच्याजवळ आला नि म्हणाला, ताई मिहीर दादाने तुझं नाव कोरलंय हातावर. ती म्हणाली, कशाने? तो गरम चाकू. ती स्तब्ध झाली नि मुलाला सांगितलं, तुझ्या दादाला मंदिरात यायला सांग. तो लगेच आला. एकदम शांत, खाली मान घालून तिच्या समोर उभा राहिला. ती म्हणाली, मिहीर मी हे काय ऐकते? तिच्या तोंडातून स्वतःचं नाव ऐकून तो मोहरला. त्याने हात लपवला. ती जवळ येत त्याची धडधड वाढली. ती म्हणाली, मिहीर हात दाखव. त्याने हात पुढे केला. तिने हातात हात घेऊन पाहिलं. खरंच रक्ताळलेल्या काळ्या निळ्या अक्षरात त्याच्या हातावर आपलं नाव पाहून तिच्या डोळ्यात अश्रू आले. त्याची कॉलर पकडली दोन्ही हातांनी. रडक्या आवाजात म्हणाली, वेडा आहेस का तू? असं का केलंस? असं केल्याने तू माझ्या एवढी जवळ येणार असलीस तर मला मरणही आवडेल तुझ्या सानिध्यात. तो म्हणाला, खरंच असं वागू नकोस रे, मला त्रास होतो. तू तू माझ्यावर प्रेम करत नाहीस, पण मला तुझ्यावर प्रेम करण्यापासून तू पण थांबवू शकत नाहीस. तो म्हणाला. तिने त्या जखमेवर ओठ टेकले. तो म्हणाला, वेदना पळून जातील आता. तो निघून गेला. सगळीकडे या गोष्टीची चर्चा सुरू झाली. त्याच्या घरी त्याच्या बाबांनी धमकावलं, त्या गरीब पोरीचा नाद सोड. पण काही फरक पडला नाही. तिला विसरणं त्याला शक्यच नव्हतं. तो तिच्या बाबांना भेटला, पण ते म्हणाले, तुझ्या आईबाबांना घेऊन ये, मग आपण बोलू. तो त्याच्या वडिलांना घेऊन परत आलाच नाही. दरम्यान आनंदीच्या वडिलांनी तिचं लग्न ठरवलं. लग्नाच्या आदल्या दिवशी मिहीरने विष घेतलं होतं आणि तो दवाखान्यात होता. ती मनात हळहळत होती. तो वाचला होता. बऱ्याच वर्षांनी तिच्या नवऱ्याची बदली याच शहरात झाली. ती इथे राहायला आली. नोकरी करू लागली. मिहीर मोठा बिल्डर होता, पण अविवाहित होता हे तिला समजलं. तिने वैशूकडून त्याचा नंबर घेतला. ती तिच्याच नावे सेव्ह केला. त्याला कधी कॉल केला नाही. पण एकदा योगायोगाने वैशूला म्हणून फोन लावला. मी म्हणाली, अगं वैशू, तू ये ना माझ्या घरी, आपण मिळून जाऊया मार्केटला. तिकडे शांतता. ए, दातकिळी बसली का? सांग ना. तिच्याकडून आवाज आला. आनंदी, हा वैशूचा नंबर नाही. आणि फोन कट. तो आवाज दोघेही विसरले नव्हते. त्याचा रिकॉल. तुझा आवाज अजिबात बदलला नाही, अगदी तसाच आहेस. ती म्हणाली, तुझाही तसाच आहे. तो छान वाटलं तुझा आवाज ऐकून. माझा नंबर कुठून मिळाला? वैशूकडून ना? काळजी करू नकोस, त्रास देणार नाही तुला. तुझी इच्छा असेल तर बोलत जा. त्याने फोन ठेवून दिला. त्यानंतर थोडंसं मैत्रीपूर्वक संवाद होऊ लागला. तुझा संसार सांभाळ असं तो म्हणायचा. अचानक तिला मंदिरात पाहून तिच्या चेहऱ्यावर आनंद झाला. जुजबी बोलणं झालं. ती म्हणाली, लग्न का केलं नाहीस तू? तू भेटली नाहीस ना म्हणून. दुसऱ्या माझ्यापेक्षा सुंदर मुली होत्या की. ती म्हणाली. तो म्हणाला, दुसरीचा विचार कधी कोणी केलाय? सोड विषय, अजूनही सुंदर दिसतेस की. ती हसली आणि म्हणाली, तू पण हँडसम दिसतोस रे. दोघेही हसले आणि निघून गेले. तिचा वाढदिवस होता. ती तयार होऊन शाळेत आली तर शाळेसमोर तो हजर. ती म्हणाली, तू इथे? हो, तुला गिफ्ट द्यायला आलो होतो तुझ्या वाढदिवसाचं. तिने ते घेतलं आणि ठेवून दिलं पर्समध्ये. संध्याकाळी ती घरी आल्यावर पाहिलं तर त्यात सुंदर लाल रंगाची साडी होती. त्यावर एक चिठ्ठी, तू ही साडी नेसलेला फोटो मला पाठव, तुला कधीच काही मागणार नाही. तिने छान तयार होऊन फोटो काढून त्याला पाठवला. त्याने उत्तर दिलं. डोळ्याचं पारणं फिटलं. हे सगळं काल घडलं आणि आज सकाळी हे काय घडलं? तिला का अपराधी वाटत होतं. ती गेली त्याला भेटायला दवाखान्यात. तो बेशुद्ध होता. ती त्याच्याजवळ गेली. मिहीर, मिहीर, अरे असे का जीवावर उदार होतोस? उठ, सूट. माझ्या वाढदिवसाचं असं गिफ्ट देणारस का मला? नको हे. तू आधीसारख्या ॲटिट्यूडमध्ये हवा आहेस. असं म्हणत असताना तिच्या डोळ्यातलं पाणी, आवाजात प्रेम आणि ओतप्रोत भरलं होतं.
तिनं जवळ जाऊन त्याच्या कपाळावर ओठ टेकले आणि अचानक तो शुद्धीवर येऊन तिच्याकडे पाहू लागला. तिला आनंद झाला. तिने त्याचा हात हातात घेतला. त्याचं जीवन आनंदीने आनंदमय बनवलं होतं. समाप्त. नमस्कार. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.